गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आज आपली मी खेतवाडीमध्ये सफर घडवून आणणार आहे. खेतवाडीचा माहोल काय आहे हे आपल्याला मी दाखवणार आता. खेतवाडीमध्ये एंट्री केल्यावर आपण ही बघू शकतो, ही दुसरी आणि तिसऱ्या गल्लीचा हा गणपती बाप्पा आहे. 1937 साली स्थापन झालेल्या या मंडळाचं यंदाचं 88वं वर्ष आहे. आपण ही लांबलचक रांग बघू शकतो आणि रांगेत तुम्हाला जर वेळ घालवायचा नसेल तर ही मंडळी तुम्हाला जी दिसतात ना, ती एका माणसाचे 30 रुपये घेतात एका पासाचे आणि मग तुम्हाला थेट दर्शन मिळतं. अशी इथे व्यवस्था आहे. आता हा ग्रुप पास घ्यायचा की नाही ते ठरवतोय. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची आपण इथे जाहिरात बघू शकतो. हा गेट दिलेला आहे आणि सगळ्याच गणेशोत्सव मंडळांना यंदा छप्परफाड फंडिंग असं मिळालेलं आहे. खेतवाडीची ही दुमजली चाळे बघू शकतो जुनी आपण आणि इकडे हे नवीन झालेले टॉवरही बघू शकतो. आता जुन्या चाळी खूप कमी राहिल्यात आणि आता हे नवीन टॉवर आता इकडे होत चालले. पुढचं गणेश मंडळ आहे खेतवाडी चौथी गल्ली. 1971ची स्थापना असलेल्या गणेशोत्सव मंडळाला बघू शकतो आपण. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेने ही मोठी स्पॉन्सरशिप दिलेली आहे. या स्पॉन्सरशिपमध्ये आपण बघू शकतो मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांचे चिरंजीव श्रीकांत शिंदे दिसत आहेत. या चौथ्या गल्लीचं वैशिष्ट्य असं आहे की हा स्थापनेपासून इको फ्रेंडली असा शाडूच्या मातीपासून बनवलेली श्रींची मूर्ती आहे या मंडळांची. विशेष हे वाटते, शाडूची मूर्ती बघण्यासाठी लोकांमध्ये उत्सुकता नाही आहे. इथे अजिबात रांग नाही आहे किंवा पास विक्रेते आपल्याला दिसत नाही आहेत. खेतवाडीमध्ये जसं जसं आपण पुढे सरकतो तसं तसं आपल्याला हे राजकीय पक्षांचे बॅनर आणि राजकीय पक्षांचे पुढारी यांचे फोटो आपल्याला बघायला मिळतील. गल्लीतल्या पुढाऱ्यापासून ते दिल्लीतल्या पुढाऱ्यापर्यंत सगळे पुढाऱ्यांचे इथे आपण फोटो बघू शकतो. हे आपण बघू शकतो, हा गेट खेतवाडी पाचवी गल्ली सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचा आहे आणि अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे हे नेते इथे झळकलेले आहेत. खेतवाडीच्या पाचव्या गल्लीच्या गणेशोत्सव मंडळाचं वैशिष्ट्य असं आहे की ही मूर्ती तब्बल 25 फुटांची आहे आणि गणपती बाप्पांचा विष्णुरूपी अवतार इथं तुम्ही बघू शकता. पाचव्या गल्लीचे पाच विक्रेते इथून निघून गेलेले आहेत. आता गर्दी कमी झाल्यामुळं पहाटेचे 5 वाजणार आहेत आणि गर्दी ओसरली आहे, त्यामुळे या मंडळाचे 5 विक्रेते या टेबलवरून उठून निघून गेलेले आहेत. खेतवाडी दुसरी क्रॉस लेन सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचं हे गेट आपण बघतोय. खेतवाडीचा महाराजा इथं विराजमान आहे आणि यंदाचं त्यांचं 69वं वर्ष आहे.
खेतवाडीचा महाराजा तब्बल 28 फुटांचा आहे आणि आपण इथे आल्यावरती या खेतवाडीच्या महाराजाचं दर्शन घेऊ शकता. खेतवाडीच्या महाराजाला बघण्यासाठी हे आपण गर्दी बघू शकतो. 28 फुटांच्या या श्रीमूर्तीला बघण्यासाठी भाविकांनी लांबलचक रांग लावलेली आहे. पुढे आपण आलो आहोत सार्वजनिक श्री गणेशोत्सव मंडळ खेतवाडी 6वी गल्ली. मुंबईचा सम्राट म्हणून हा गणपती बाप्पा प्रसिद्ध आहे आणि कैलासवासी ॲडव्होकेट दुर्गा किरण शिंदे या या मंडळाच्या धडाडीच्या कार्यकर्त्या होत्या. मराठा समाजाचे नेते भाई भोसले यांच्या त्या कन्या दुर्गा भोसले शिंदे आणि या सगळ्या मंडळाचा कारभार दुर्गा शिंदे बघत होते. आपण बघू शकतो या 6व्या गल्लीच्या या मंडळाला, मुंबईच्या सम्राट या मंडळाला कॅम्पा या सॉफ्ट ड्रिंकने स्पॉन्सरशिप दिलेली आहे. आणि आपण ही पहिली कमर्शियल जाहिरात आपण बघू शकतो, राजकीय जाहिरातींव्यतिरिक्त. आता पहाटेचे 5 वाजायला आलेत खेतवाडीमध्ये आणि वरुण राजाचं आगमन झालंय आणि इथे पण खूप आपण गर्दी बघू शकतो. मुंबईचा सम्राट बघण्यासाठी ही तरुणांनी लावलेली रांग आपण बघू शकतो, लांबलचक रांग आहे आणि 24 तास अशीच इथे गर्दी असते आणि गणेश भक्तांचा राबता असतो. हे सुंदर असं प्रवेशद्वार मुंबईच्या सम्राटचं तुम्ही पाहू शकता. पुढे खेतवाडी तिसऱ्या क्रॉस लेनला 34 फुटांची श्री विनायकी रूपात श्रींची मूर्ती तुम्ही बघू शकता. पुन्हा एकनाथ शिंदेचं आपण दर्शन घेतोय. 6व्या गल्लीचा हा गेट आहे. पुढे खेतवाडी चौथी क्रॉस लेन सार्वजनिक उत्सव मंडळाचं हा हे प्रवेशद्वार आहे आणि खेतवाडीचा लंबोदर म्हणून इथे हा बाप्पा प्रसिद्ध आहे. चौथ्या गल्लीला स्पॉन्सरशिप दिलेली हे आपण गेट बघू शकतो. मिलिंद देवरा आणि मुक्तियार वराया, शिवसेना नेता. शिवसेना नेता कधीपासून झाले माहिती नाही, पण त्यांनी ही स्पॉन्सरशिप दिलेली आहे. खेतवाडी चौथी क्रॉस लेन. पुढे तुम्ही बघू शकता खेतवाडी 7व्या गल्लीचा हा गणपती बाप्पा आणि इथे मात्र रांग या गेटच्या बाहेर आहे. भरपूर गर्दी आहे इथे. छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती या प्रवेशद्वारावरती विराजमान आहे आणि सुंदर अशी ही एंट्री इथे आपण बघू शकतो. प्रवेशद्वार प्रथम महाराजांचं दर्शन घ्यायचं आणि नंतर मग तुम्हाला आतमध्ये श्रीदर्शन घडेल. आपण बघू शकता, न्यू इन्फ्राकॉन लिमिटेड या बिल्डरची जाहिरात इथे मिळालेली आहे. आणि हा गर्दीची लोंढे आता उजाडायला काहीच वेळ बाकी आहे, तरी देखील येणं चालूच आहे. पुढे आल्यानंतर खेतवाडीचा राजा खंबाटा लेन इथे आपण श्रींचं दर्शन घेऊ शकता. शिल्पा शेट्टींची ही केश किंगची जाहिरात आपण बघू शकतो. खेतवाडीचा महागणपती यांचं हे 61वं वर्ष आहे आणि 35 फुटाचा इथे गणपती बाप्पा आहे. आपण बघू शकतो, ही हिरवळ आपण जी बघतोय ती प्लॅस्टिकची आहे. खेतवाडीचा महागणपती बघण्यासाठी बघू शकतो आपण ही रांग. आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची पहिली जाहिरात आपण बघतोय खेतवाडीमधली. राज ठाकरे आणि त्यांचे चिरंजीव अमित ठाकरे इथे झळकले आहेत. समोर आपण बघू शकतो, बाळगोपाळ सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आहे आणि 1968ची स्थापना आहे. काही गणेश भक्त त्या आडोशाला थांबलेत, तर काही गणेश भक्तांची पळापळ चालली आहे पाऊस आल्यामुळं. आणि ही गणेश भक्तांची ही खेतवाडीतली रांग आपण बघू शकतो. ही अशी रांग आहे तरुणांची. खेतवाडीमध्ये येणाऱ्या काळामध्ये या चाळी नामशेष झालेल्या असतील आणि हे असे उंचच उंच टॉवर होत चाललेले आहेत. आणि खेतवाडीमधला मराठी माणूस मात्र इथून हद्दपार व्हायच्या मार्गावरती आहे.